तर इकडे सांगली जिल्ह्यातल्या कुपवाडमध्ये भाजपला मोठा धक्का बसलाय. सांगली महानगरपालिकेचे नगरसेवक धनपाल तात्या खोत आणि त्यांच्या पत्नी नगरसेविका सुलोचना खोत यांनी भाजप पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय.
उद्या त्यांच्या चिन्हावर जर मी निवडणूक लढवली असती आणि सत्ता आल्यानंतर एकमेव त्यांचं धोरण आहे अल्पसंख्याक समाजातील
सांगली मिरज सांगली आणि मिरज तुलनेमध्ये कुपवाडचा विकास होत नाही, शिवाय आमदार गाडगीळ आणि आमदार खाडे यांचा आमदार निधी सुद्धा कुपवाडला मिळत नाही असा आरोप करत खोत पती पत्नीनं भाजपला रामराम ठोकलाय.
आणि जर उद्या त्यांच्या चिन्हावर जर मी निवडणूक लढवली असती आणि सत्ता आल्यानंतर एकमेव त्यांचं धोरण आहे अल्पसंख्याक समाजातील
तात्या खोत हे कुपवाडचे नगराध्यक्ष होते, याखेरीज सांगली महापालिकेचे स्थायी समिती सभापती देखील होते.
आणि जर उद्या त्यांच्या चिन्हावर जर मी निवडणूक लढवली असती आणि सत्ता आल्यानंतर एकमेव त्यांचं धोरण आहे अल्पसंख्याक समाजातील
त्यामुळे सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपला याचा जबर फटका बसणार आहे.
आणि जर उद्या त्यांच्या चिन्हावर जर मी एखादं काम सांगितलं की निधी नाही. मी ज्यावेळा दोन हजार नऊमध्ये चंद्रकांत पाटलांचा प्रचार करायला चालू केलो पदवीधरमध्ये, त्यावेळी मी त्यासनी सांगितलं होतं वर्षाला मला पंचवीस लाख रुपये निधी आपला स्थानिक विकास फंड कुपवाडमध्ये भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी द्यायचा. त्यांनी काय केले, पहिल्या वर्षी एक दिले, दुसऱ्या वर्षी मला दिलेला शब्द पाळायचा असतो असं कुठं ठरलेलं आहे. चार कामं लोकांची झाल्यानंतर चार पार्टी भाजप वाढलं असतं. भाजप वाढायचा विचार इथली लोकं करत नसल्यामुळं, मला पूर्णपणे यांच्याकडनं अपेक्षा कसलीही नसल्यामुळं मी भारतीय जनता पार्टीला राजीनामा देऊन मी स्वतंत्र आघाडी करायचं का कुठल्या पक्षासोबत जायचं ह्या आज संध्याकाळी कार्यकर्त्याची मिटिंग घेऊन ठरवणार.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.